नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त. तुम्ही कसे आहात? आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. आणि कालच्या म्हणण्यानुसार तुम्हाला मी म्हटलेलंच होतं की उद्या आपल्याला एका कर्नाटकमध्ये देवाला जायचं आहे, सो त्याचीच तयारी ही मम्मी थोडीशी धपाटे बनवून घेत आहे, म्हणजे इनकेस जर कुणाला भूक लागली तर गाडीमध्ये खाता येईल म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर निघायचा विचार होता, पण महाराजजी आलेले आहेत गावामध्ये, सो चातुर्मास सुरू आहे त्यांचं आणि ते आहारासाठी उठणार होते. आणि ॲक्च्युली त्यांचं आठ आठ दिवसाचं व्रत आहे की ते आठ दिवसांना आपला आहार घेत आहेत, म्हणून म्हटलं की आपण ते पहिला करू आणि मग नंतर जाऊ. आता वहिनी अध्यक्ष आहे, सो ती सगळी तयारी करायला गेलेली होती आधी. आणि नंतर हे सगळं शेडबाळे गल्ली बघा किती छान सजलेली आहे. आहार आमच्या गल्लीमध्ये नव्हतं, आमच्या गल्लीवरून ते जाणार होते, म्हणजे ह्या रोडवरून, म्हणून ना ही सगळी तयारी केलेली आहे. आदल्या दिवशी वगैरे पूर्ण शेडबाळे फॅमिली म्हणजे खूप मोठी आहे तशी, आणि सगळेजण लोटून वगैरे खूप छान केलेले आहेत. आणि रांगोळी वगैरे काढणं किंवा ही सजावट खूपच खूप छान केलेले आहेत. आणि I hope महाराजांना ही आवडेल ही गोष्ट. आहार देण्यासाठी खूप गर्दी असते, म्हणून आधीच महाराजांनी ना प्रत्येक गावाचं असं ठरवून दिलेलं आहे की ह्या ह्या दिवशी हे गावाने येऊन आहार द्यायचं वगैरे. सो माझा चान्स तो चुकला, त्यामुळे मला देता आलेलं नाही आहे. सो चला आपण परत एकदा आहार देण्यासाठी फक्त येऊच. अरे अरे इकडे पाय पडायचं तिथं, पाय पड. अच्छा पाठीमाला काय आलं सगळं. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र,
जय जिनेंद्र.
जय.
जय जिनेंद्र.
खरंच ना आमच्या शेडबाळे गल्लीतल्या वहिनी आहेत ना, सगळ्या टोटली वरच्या गल्लीपासून खालीपर्यंत ना एवढी मेहनत घेतलेली आहेत ना, आणि खरंच खूप ॲक्टिव्ह आहेत या सगळ्या. म्हणजे म्हणतात ना की शेडबाळ्यांच्या सुना खरंच ॲक्टिव्ह असून ना सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करतात.
बरं झालं इकडे गेले, दर्शन तर मिळालं.
आणि ही सजावट सगळी केलेली होती त्यांनी. चला तर आपण सजावट बघू जी कशी कशी केलेली आहे ते. आणि शेडबाळे गल्ली खरंच छान करूनच ठेवले ते, त्यामुळे महाराजांना ही आवडेलच नक्की.
हा मी होय परवा दिवशी निवांत, तब्येत बरी. काय म्हणताय? अजून काय खाली आलं नाही सह्या की निवांत आहे? काय तेवढीशीच खरं छान सजवलं.
होय, छान.
हं? नाही मला चालत नाही की ते गा हे असलं गाडी नाहर असल्यावर चालत नाही म्हटलं इथे.
हम्म. आमचं आलेत, जमा झालेत का?
झाले का किती तिथे नाही तर
तीन हजार झाले. मम्मींचा अजून नाही, त्यांनी परवा भरले.
<laughs> आले. हा, ही एवढी गर्दी होती तिथे. तर ॲक्च्युली हे परगावचे होते, म्हणजेच दुसऱ्या गावातल्यांना ते दिलेले होते आज आहार देण्यासाठी, बोरगाव, सदलगा वगैरे. तर त्या गावातले लोक सगळे आलेले होते आहार देण्यासाठी. चला, आपल्या गावाचं नाव कधी असेल ना त्यावेळेला आपण जाऊ नक्कीच देऊ, कारण खरंच खूप इच्छा झालेली त्या दिवशी द्यायची, पण आपल्यामुळे खरंच परत प्रॉब्लेम नको म्हणून मी थांबले. सगळ्यांना वाटलेलं की परत ह्याच गल्लीमधून येतील, पण असं काही झालं नाही आहे. दुसऱ्या गल्लीवरून गेले महाराजजी, पण मधूनच एक रोड होता, तिथून परत ह्या रोडला म्हणजे आमच्या गल्लीला टच होणार होतं. सो तिथून आले. सो थोडीशी धावपळ आणि पाठपूजा वगैरे करायचं, त्यासाठी सगळ्यांची धडपड सुरू होती. सो तेच आहे. परत इथं छान आपल्याला दर्शनही मिळालं, जातानाही दर्शन मिळालं, येतानाही दर्शन मिळालं, थोडंसं आहार घेतानाही बघायला मिळालं. ह्यातच आपण समाधानी आहोत. आणि नक्की एकदा आपण आहार देण्यासाठी येऊच, इच्छा तर आहे, भाव तरी झालेला आहे, बघू आता कसं काय काय होईल. आणि चला तर मग पटकन आपण पुढच्या तयारीला लागू, कारण आपल्याला जायचं आहे.
दर्शनासाठी कर्नाटकमध्ये. तर बँकेचं थोडंसं काम होतं, सो थोडं आलेले होते बँकेत. आणि नंतर ना दादाला म्हणाले इथेच आहे, इथूनच जाऊ म्हणून, कारण ॲक्च्युली परत घरी जायचं, परत तिथून जायचं, त्यामुळे सगळी तयारी करून आलेलीच होती. सो इथूनच निघायचा विचार केला.
पुढे पुढे झाला या सोडून. हम्म खाली खाली उलट लावला वाटतं. हम्म अभ्यास करलास?
करू द्या हो.
फायनली निघालो तिथून. पण जातानाच ॲक्च्युली काय झालं की चिकोडी लागतं आणि तिथे माझी आत्या, तर तिची तब्येत दोन वेळा बिघडलेली होती. सो म्हटलं आता परत येणं होतं नाही होतं लवकर, म्हणून म्हटलं की जाता जाता एक धावती भेट घेऊ आणि मग निघू.
बदला बदली कर काय हम्म.
काय गाडी? हम्म
काय हे म्हणतेस?
आई असली घ्यावं बी एम डब्ल्यू.
आमच्या गावातलं किती दिलंयस रे?
तेवढे पैसे दे.
नाही का आमच्या गावातलं किती दिलंयस म्हणजे?
पोरगी म्हटलं विचारतो की म्हटलं तुला काय विचारायचं?
हॅलो हॅलो
अबो काय खायलाच घेतलं नाही की. हं
हॅलो होय हो झालं मग. हॅलो
इथंच की मग हेच मग हेच की.
हेच की. ए पिल्लू आ उठ, चिकोडीच्या आत्याचं गावाला.
हॅलो.
हम्म
आत्याही खुश झाली आणि धावती भेटच झाली, त्यामुळे व्हिडिओ क्लिप्स काही घेता आलेले नाही आहे. आणि नेक्स्ट कधीतरी मी आत्याला दाखवेनच, कारण खरंच खूप छान आणि मनमोकळी आणि स्वभावानं खरंच खूप छान आहे हे आत्याचं गाव. आणि इथूनही निघालो, आता डायरेक्टली आपल्याला जायचं आहे सौंदत्ती. चला तर मग पुढचा व्लॉग असेल सौंदत्तीचा, आणि हाही खूप लेंदी होत होता म्हणून म्हटलं की नेक्स्ट व्हिडिओमध्येच तो घेऊ आपण. आणि कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गावाकडे आलं ना म्हटलं की खरंच धावपळ होते आणि येता जाता जी काही आपली गावं लागतात किंवा आपल्या माणसांना भेटावंसं वाटतं ना, तर तिथे एक दहा पंधरा मिनटं वेळ काढतेच आणि भेटते, कारण खास त्यासाठी पुण्यावरून आपल्याला यायला खरंच जमत नाही आहे. सो म्हटलं की जाता येता दहा दहा मिनटं वगैरे तरी धावती भेट का असेना आपण भेटता येईल. आणि कुठल्याही कार्यक्रमालाच असं होतं ना की बाबा एकत्र वगैरे येतो.
सौंदत्तीचं कमानी आहे ना,
सो म्हटलं की धावती भेटी घेऊ, आत्याची भेटी झाली आणि फायनली आम्ही सौंदत्तीमध्ये पोचलेलो आहे.
गर्दी नाही आहे वाटत. नाही नव्हे
आणि पुढचे इथले दर्शन किंवा इथं लिंब वगैरे नसतात तेही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसून येईल.
काय ते जास्त असतं का?
आणि खरंच हा एक वेगळाच प्रकार आहे, पण त्या देवीची, यल्लम्मा देवीची, रेणुका देवीची तीच रीत आहे किंवा परंपरा आहे.
तीन किलोमीटर सौंदत्ती.
सो पूर्वीपासून ही आमच्या करतच असतात, सो तशाच पद्धतीने केलेलं आहे.
Good job.
चला तर पटकन आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल.
So see you in next video. Bye bye, take care.
हा, हे घेतलंय की.
डब्बा घेतला मम्मी.
ते असं फक्त झाकल्यात बघ.